अरे वाह! अध्यक्ष उद्धव सागडे, काय मस्त सजावट केली आहे शाळेची. कुठलं लग्न आहे की काय?
<laughs> नाही हो भाऊ, आज आमच्या शाळेचा प्रवेशोत्सव आहे. पहिलीत येणाऱ्या लहानग्यांचं स्वागत आहे आज.
असं का? अरे वा! आमच्या काळात तर शाळा म्हणजे फक्त फळा, खडू आणि बसायला चटई होती. आता तर एकदम सणासारखं झालंय.
हो ना, आता आमच्याकडे स्मार्ट टीव्ही, प्रोजेक्टर, संगणक सुद्धा आहेत. मुलांना शिकायला खूप मजा येते.
छान! माझा नातूही आज पहिलीत येतोय. सकाळपासून शाळेत कधी जाईन म्हणून बेचैन झालाय. इतकं गोंडस स्वागत पाहून मला पण पुन्हा पहिलीत जावंसं वाटतंय.
आमचे शिक्षक पण खूप चांगले आहेत. Sonkamble sir, Maske madam, Mulik sir, Badal sir आणि आमच्या मुख्याध्यापिका अकुलवार मॅडम हे सर्वजण विद्यार्थ्यांवर आपल्या स्वतःच्या मुलांसारखं खूप प्रेमाने लक्ष देतात.
हो बाप्पा, शाळा ही फक्त शिक्षण देत नाही, ती संस्कारही देते आणि ही शाळा तर खरंच गावाचं भाग्य आहे.
हो ना, म्हणूनच आम्ही फुलं, फुगे, गाणी सगळं तयार केलंय, जेणेकरून ह्या शाळेत प्रवेश घेणारे नवखे लहान मुले मुली घाबरू नयेत. त्यांचं स्वागत आपुलकीने व्हावं हेच आमचं स्वप्न.
असं वाटतं ही जिल्हा परिषद शाळा म्हणजे फक्त भिंती नाहीत, ही तर गावाचं शिक्षण मंदिर आहे.
शाळा आमची, अभिमान आमचा. प्रवेशोत्सवाच्या शुभेच्छा साऱ्यांना.
खरंच आहे, शाळा आमची, अभिमान आमचा. प्रवेशोत्सवाच्या शुभेच्छा साऱ्यांना.